मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सांगू इच्छितो, आपण कुठल्याही छत्रपती शिवाजी महाराजांना आपण दोघांनी तिथं जायचं, दोघांनी शिवाजी महाराजांना स्मरण करायचं आणि जर का संभाजी छत्रपती खोटा बोलत असेल तर तुम्ही सांगायला पाहिजे. आणि ते मला बोलावं लागते. इथं आल्यानंतर दोन खासदार मुख्यमंत्रीजींनी माझ्याकडे पाठवले. आमची मीटिंग ओबेरॉय मध्ये झाली आणि त्यांनी दोघांनी सांगितलं मला की त्यांची इच्छा आहे की आपण शिवसेनेत प्रवेश करावा आणि उद्याच्या उद्या तुमची उमेदवारी आम्ही जाहीर करू. मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं, मी इलेक्शन अपक्ष म्हणून लढवणार आहोत, मी शिवसेना प्रवेश करू शकत नाही. एक दोन दिवसांनी खुद्द मुख्यमंत्र्यांनी मला फोन केला आणि मुख्यमंत्र्यांनी मला निमंत्रित केलं, आपण वर्षावर आलो तर आपण चर्चा करू शकतो.
कशा पद्धतीनं राजकारणामध्ये रंग बदलले जातात, ज्यांचा अपमान केलेला असतो तो सहा सात महिन्यानं वर्षभरानं पुन्हा एकदा आदर कशा पद्धतीनं दाखवला जातो ही दाखवणारी ही पत्रकार परिषद आहे. आणि जो काही मी व्हिडिओ दाखवणार आहे याचा एक महत्त्वाचा भाग आहे की सगळ्यात पहिल्यांदा श्रीमंत संभाजीराजे छत्रपतींबद्दल आम्हाला सगळ्यांनाच आदर आहे आणि त्यांची ही पत्रकार परिषद आहे. ज्यावेळी त्यांना राज्यसभेचं तिकीट देण्याची वेळ आलेली होती आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे काम करत होतो, त्यांच्या क्लिपमध्ये देखील आपण ऐकाल की एका मंत्र्याचा फोन आला. ते आजपर्यंत सांगितलं नव्हतं की कोण मंत्री, तो स्वतः मी मंत्री होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांच्या क्लिपमध्ये असं म्हटलंय की मंत्र्याच्या घरी बैठक झाली, ते घर देखील ज्या मंत्र्याचं होतं ते देखील मीच होतो. तिसरी त्या क्लिपमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांकडनं राजांकडनं ड्राफ्ट लिहून घेण्यात आला की त्यांनी भविष्यामध्ये कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये ते म्हणतायत की जे एका मंत्र्याच्या हातानं लिहिलेलं आहे त्या तो मंत्री देखील मी होतो, तो हात देखील माझाच होता. त्याच्यानंतर त्यांनी असं एक म्हटलेलं आहे की ओबेरॉयला तीन लोक भेटायला आले, त्याच्यामध्ये एक खासदार होते, एक स्नेही होते आणि एक मंत्री होते, तो देखील मंत्री मीच होतो. त्याच्यानंतर अजून त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांचं तिकीट फायनल झाल्यानंतर ते कोल्हापूरला आले आणि कोल्हापूरला आल्यानंतर कोल्हापूरच्याच एका व्यक्तीला राज्यसभेचं तिकीट दिलं गेलं आणि त्याच्यानंतर एका मंत्र्याचा मला फोन आला, तो देखील मंत्री मीच होतो. तेव्हा मला असं वाटतं की ती पहिली त्यांची पत्रकार परिषद बघू, त्याच्यानंतर अतिशय ज्यांना आता आपुलकी छत्रपती घराण्याबद्दल वाटायला लागलेली आहे त्यांची एक पत्रकार परिषदेची क्लिप आहे, त्यांचं वाक्य आहे श्रीमंत उदयनराजन भोसल्यांबद्दल, तर ते आपण ऐकूया आणि मग मी या कागदात नक्की काय आहे ते पुढे मी आपल्याला सांगतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यांना आता छत्रपती संभाजीराजांचा, शाहू छत्रपतींचा
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.